आज आपण इथे बघतोय आंब्याचा शिरा लवकरात लवकर बनवून तयार होतो. तर मग रेसिपी एकदम सोपी आहे, तर तुम्हाला मी बनवून दाखवते. पण त्या अगोदर Aagali Vegali Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण आंब्याचा शिरा बनवायला सुरुवात करूया. तर मग आज आपण इथे आंब्याचा शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथं एक वाटी बारीक रवा घेतला आहे. त्यासाठी लागणार आहे अर्धी वाटी साखर आणि एक वाटी मँगोचा पल्प घेतला आहे, अर्धी वाटी तूप घेतला आहे, थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे घेतले आहे आणि एक चमचाभर वेलची पूड घेतली. आणि याच वाटीने मी दोन वाट्या दूध मोजून घेतलं आहे आणि दोन वाट्या पाणी घेतलं आहे. दूध आणि पाणी सारख्या प्रमाणात घ्यायचं आहे. चला तर मग आपण पुढची प्रोसेस करूया. सर्वप्रथम मी इथे गॅसवर दूध आणि पाणी एकत्र उकळायला ठेवले आहे. तुम्हाला जर वेगवेगळं उकळून घ्यायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. तुम्ही बघतच असाल उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता दूध चांगल्यापैकी मस्त उकळलं की आपण गॅस बंद करूया आणि दूध बाजूला ठेवूया. आता इकडे मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहे अर्धी वाटी तूप. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण रवा घालून घेऊया. ए इथं मी बारीक रवा वापरला आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचा रवा वापरू शकता. आता एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि रवा मस्तपैकी पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचा. बघा इथे मी रवा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेतला आहे. पाच ते सहा मिनिटं हा असा भाजून घ्यायचा मंद आचेवर. आता आपला व्यवस्थित रवा भाजणं झाला आहे आणि तुम्ही कलरही बघू शकता, मस्त आलाय. आता यामध्ये घालून घ्यायचे दूध. जे आपण दूध आणि पाणी एकत्रित उकळायला ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. रवा हा व्यवस्थित भाजला जातो. दीड मिनिटं झाले आहे, झाकण उघडून बघायचं. बघा मस्त अशी वाफ देऊन घेतली याला. आणि त्याचबरोबर आता यामध्ये घालायची आहे अर्धी वाटी साखर. तुम्हाला कितपत गोड हवा आहे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा आंब्याचा पल्प कितपत गोड आहे किंवा आंबट आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता साखर विरघळेपर्यंत मस्त असा हलवून घ्यायचा आहे शिरा. आणि त्याचबरोबर इथे मी घालणार आहे ड्रायफ्रूटचे तुकडे आहे आणि एक चमचा वेलची पूड आहे ती इथं घालून घेते. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं घालून घेते एक वाटी आंब्याचा पल्प.
हा इथं मी केसर आंबा घेतला होता, हा त्याचाच पल्प आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा हा पल्प. तुम्हाला जर आता जरी सैल वाटला असेल तरी हा दाटसर होतो, याला घट्टपणा येतो. बघा काय मस्त दिसतोय आणि रंगही सुरेख आला आहे. आता परत त्याच्यावर झाकण ठेवू, परत दीड मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत याची. म्हणजे आपला आंब्याचा जो शिरा आहे तो पटकन मऊ लुसलुशीत होण्यासाठी मदत होते. तर मी याच्यावर झाकण ठेवून फक्त दीड मिनिटासाठीच वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं एक ते दीड मिनिटं झालेलं आहे. आता झाकण उघडून बघते. बघा मस्त अशी एक वाफ निघली आहे आणि तुम्ही बघू शकता याला तुपही सुटलं आहे, मस्त असा दिसतोय आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो असा झाला आहे. आता दोन मिनिटं असंच परत एकदा झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्टली बनतो. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस करूया बंद आणि आपला हा शिरा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपला मँगोचा हलवा म्हणजेच आंब्याचा शिरा बनवून तयार आहे. आणि बघा मस्त असा बनला आहे, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो असा झाला आहे, अगदी मऊसूत बनला आहे. तर मग असा आंब्याचा शिरा बनवून नक्की ट्राय करा. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा कळवू शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल Aagali Vegali Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.